ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र दोन कपटी लोकांच्या भांडणामध्ये चांगल्या लोकांचा फायदा होताना एका पॉझिटिव्ह वळणावरती ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ते सत्य उलगडणार आहे. इकडे महिपती आणि नागराज या दोघांची हवा टाईट असते, कारण आता प्रियाने तो व्हिडिओ सगळ्यांना पाठवून खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो आणि त्याचाच आता ह्या दोघांच्यावरती खूप मोठा इम्पॅक्ट पडणार असतो. त्यावरती आता मात्र साक्षीचे धाबे दणाणलेले असतात. साक्षी सांगत असते, माझं काही खरं नाही, अर्जुनला तो व्हिडिओ मिळालाय म्हणजे आता प्रियाच्या या स्टेटमेंटचा उपयोग तो कोर्टात करणार आणि माफीची साक्षीदार बनलेल्या प्रियाला अजिबात काही शिक्षा होणार नाही, पण माझं मात्र काही खरं नाही. यावरती महिपती साक्षीला सांगतो, तुला किती वेळा सांगितलंय प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन असतं. ती जर का प्रिया आपल्या विरोधात जाऊ शकते ना, तर तिला काय वाटलं आपण तिची वाट नाही लावू शकत का? यावरती साक्षी म्हणते, पण अण्णा आपण काय करायचंय? यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तिला महिपती सांगतो, एक गोष्ट लक्षात घे, आता आपण एकच गोष्ट करायची, ते म्हणजे प्रियाचं सत्य जे आपल्याकडे आहे लपलेलं ते सत्याच्या बद्दलचा तू व्हिडिओ बनव. यावरती साक्षी म्हणते, अण्णा पण त्याच्याने काय होईल? यावरती मग मात्र महिपत सांगतो, हे बघ काय होईल ना ते नंतर बघायचं, पण आपल्याकडे पुरावा आहे की प्रिया ही तन्वी नाही आहे, तर खरी तन्वी ही सायली आहे. त्यामुळे आपण तो पुरावा जो आत्तापर्यंत प्रियाला पण माहीत नाहीये तो पुरावा देऊन त्याचा एक व्हिडिओ बनवायचा. साक्षी म्हणते, पण अण्णा याच्यामुळे मी खुनी आहे की नाही हे सत्य तर बदलणार नाहीये ना? अण्णा म्हणतात, हितेच तर मोठी गोम आहे ना, म्हणजे आता प्रिया तुझ्या विरोधात का बोलते, तर प्रियाचा विरोधातला पुरावा तुझ्याकडे सापडलेला आहे आणि म्हणून तुला ब्लॅकमेल करण्यासाठी तुझी इमेज ऑलरेडी रविराजांच्या नजरेमध्ये पाडण्यासाठी, तू किती खोटारडी आहेस हे दाखवण्यासाठी ती हे सगळं करते, असा आपण उलटा डावपेच करायचा. अजूनही या महिपतीने काही आता म्हातारा नाही झालेला आहे, डावपेचाच्या जगामध्ये महिपतीचा हात कोणी धरू शकत नाही. त्यामुळे आता तू व्हिडिओ बनव की प्रिया ही खोटारडी आहे आणि ती खरी तन्वी नाही आहे, हे सत्य मला समजलेलं आहे, त्याच्याबद्दलचे माझ्याकडे पुरावे आहेत आणि म्हणून ती माझ्या विरोधात बोलत आहे आणि खरी तन्वी कोण आहे हे गुपित मला माहिती आहे. म्हणजे बघ तो रविराज कसा तुझ्याकडे रांगत रांगत येतोय खरी तन्वी कोण आहे हे सांग विचारण्यासाठी. कारण नागराज शेठ सांगत होते की त्याला ऑलरेडी आपल्या मुलीवरती संशय आलाय, कारण खोटं बोलणारी मुलगी माझी आणि प्रतिमाची असूच शकत नाही असं तो म्हणत होता. साक्षी म्हणते, अण्णा हे खरंच काम करेल का? महिपत म्हणतो, महिपतच्या युक्तीवरती कधीच डाऊट नाहीये बरं का घ्यायचा.
असं म्हणत मग मात्र आता इकडे महिपत साक्षीला कन्फर्म करतो आणि तिच्याला व्हिडिओ बनवायला सांगतो आणि ठरलेला प्लॅन तो आता इकडे नागराजला सांगतो. नागराजला सांगतो, हे बघ मी असा असा व्हिडिओ बनवायला साक्षीला सांगतोय आणि हेच कारण कारण पुढे करून आता आपण प्रियाला खोटारडी पाडायची, यात तू आमची साथ द्यायची, म्हणजे तुला सुद्धा हे सत्य समजलंय म्हणून तिने तुला या प्रकरणामध्ये अडकवलंय असं सत्य आता मात्र तू पण सांगायचं. नागराज म्हणतो, हे बघ आपली मान काढून घेण्यासाठी दुसरी कोणाची मान कापायला लागली तरी आपण काय मागे पुढे पाहणार नाही, पण महिपत शेठ तुमच्या डोक्याला मानलं बरं का, तुमचा डाव एक नंबर आहे, एक नंबर. असं म्हणत मग मात्र आता इकडे नागराज, महिपत आणि साक्षी हे तिघ जण मिळून प्रियाचा उलटा गेम करतात. म्हणजे आता प्रियाला वाटत असतं की या खेळात मध्ये आपणच मातब्बर आहोत, पण प्रियाला शह द्यायला इतक्या वर्षाची मातब्बर मंडळी आता मात्र मैदानात उतरतात. पण या सगळ्यामुळे दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होतो, तसं आता काहीसं होणार असतं. आता साक्षी व्हिडिओ बनवायला घेते, साक्षी व्हिडिओ बनवायला घेते आणि ती आता व्हिडिओमध्ये सांगते, खरं तर प्रिया प्रिया मधुकर ठाकूर या मुलीने माझ्यावरती घणाघाती घाणेरडे आरोप केलेत, पण या घाणेरड्या आरोपाचं मी कधीही एक्सेप्ट करू शकत नाहीये, कारण या मुलीने उलटा गेम केलाय. ही मुलगी खूप पोहोचलेली आहे. जी मुलगी रविराज किल्लेदार यासारख्या मातब्बर व्यक्तीला फसवू शकते, तिला माझ्यासारख्या साध्या व्यक्तीला घोळामध्ये घेणं हे काय अवघड आहे, असं म्हणत आता मात्र साक्षी सांगायला लागते की काही दिवसापूर्वी मला तिच्याबद्दलचं एक सत्य समजलं होतं आणि ते सत्य ती मला लपवून ठेवायला सांगत होती. ते सत्य ती मला सांगत होती की तू हे कुणालाच सांगू नकोस, पण त्यावेळेला मी तिचं काहीही म्हणणं ऐकलं नव्हतं आणि याचाच ती बदला घेते. यावरती मग मात्र साक्षी पुढे सांगते, कारण ती माझ्यावरती आरोप करते की मी मधुभाऊंचा खून केलाय, पण मधुभाऊंच्या खुनाशी माझा काडी मात्र संबंध नाहीये, विलासच्या खुनाशी माझा काडी मात्र संबंध नाहीये. मधुभाऊंना या सगळ्या प्रकरणामध्ये प्रियानेच अडकवलंय, विलासच्या खुनाशी माझा काडी मात्र संबंध नाही, हिने मला अडकवलंय कारण ही खरी तन्वी नाहीये, ही खरी रविराज किल्लेदार यांची मुलगी नाहीच आहे, ही एक खोटारडी मुलगी आहे, हिने रविराज किल्लेदार यांना फसवलंय. आश्रमातली एक मुलगी आहे, जी मुलगी रविराज किल्लेदार यांची खरी मुलगी आहे आणि त्या मुलीचा हक्क हिने आपल्याकडे घेतलाय आणि हे सत्य मला समजल्यामुळे ती मला या प्रकरणात अडकवते आहे. आणि ती व्यक्ती म्हणजे ती मुलगी कोण आहे हे मला माहिती आहे, खरी तन्वी कोण आहे हे मला माहिती आहे आणि याचा माझ्याकडे पुरावा आहे. जर का रविराज किल्लेदार यांना खरी तन्वी कोण आहे हे जाणून घ्यायचं असेल आणि त्यांची प्रिया ही कशी खोटी आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्यांनी एकदा येऊन माझी भेट घ्यावी, असं म्हणत साक्षी फुल इमोशनल व्हिडिओ बनवते. महिपतच्या सांगण्यानुसार साक्षी एकदम ट्रेन झालेली असते आणि साक्षीने व्हिडिओ बनवताच इकडे मात्र खूप मोठी खळबळ उडते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हा व्हिडिओ आता सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रकार चालू असतात. तोपर्यंत इकडे हा व्हिडिओ प्रियालाच पाठवला जातो. ज्याप्रमाणे प्रियाने साक्षी महिपतीला व्हिडिओ पाठवलेला असतो त्याचप्रमाणे प्रियाला हा व्हिडिओ जातो आणि प्रियाचे धाबे दणाणतात. प्रिया डायरेक्ट आता मात्र महिपती आणि साक्षी यांच्या घरी हजर होते आणि आता नागराजला म्हणते, तुम्ही माझा उलटा गेम करताय का? यावरती नागराज म्हणतो, मग तू आमचा गेम करायला लागलीस का? तू लपून छपून आमच्या विरोधातले व्हिडिओ मागवायला लागशील तर आम्ही काय गप्प बसू का? यावरती साक्षी म्हणते, तू माझ्या विरोधातला मी खुनी असल्याचा व्हिडिओ मी खुनी असल्याचा व्हिडिओ अर्जुन आणि रविराज यांना पाठवू शकतेस तर तू तन्वी नसल्याचा व्हिडिओ मी नक्कीच रविराज यांना पाठवू शकते. त्यावरती प्रिया म्हणते, माझ्याशी उलटा गेम करण्याचा अजिबात प्रयत्न करू नकोस. साक्षी म्हणते, तुझा ऑलरेडी उलटा गेम झालाय, हा व्हिडिओ ऑलरेडी रविराजांकडे गेलेला आहे. आता प्रिया गडबडते, काय तू व्हिडिओ पाठवलास सुद्धा? त्यावरती साक्षी म्हणते, मग तू माझा व्हिडिओ कसा काय रविराजांपर्यंत पोहोचवलास? यावरती प्रिया म्हणते, मूर्ख मुली, जरा तरी विचार करायचा, जरा तरी ह्या नागराजला विचार करायला लावायचा, मी तो व्हिडिओ पाठवलाच नव्हता. ॲक्च्युली प्रियाने रविराजांना तो व्हिडिओ पाठवलेलाच नसतो. प्रियाने रविराजांना व्हिडिओ पाठवलेला असतो वेगळाच, म्हणजे रविराजांना नाहीच अर्जुनला, की मला माझ्या बाबांनी म्हणजे मी माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मला मी खोटे आरोप केले म्हणून माझ्या बाबांचं माझ्याबद्दलचं मत बदललंय आणि त्यामुळे मी घरात राहण्याच्या लायक नाहीये असं आणि असा व्हिडिओ बनवलेला असतो. आणि त्या व्हिडिओमध्ये प्रिया घर सोडून गेले हे अर्जुनला समजल्यामुळे तो रविराजांकडे आलेला असतो आणि त्या व्हिडिओमुळे रविराजांना स्वतःला गिल्ट वाटत असते. पण इकडे नागराजला वाटत असतं की हिने जो व्हिडिओ आपल्याला पाठवलाय तोच पाठवलाय आणि इथे सगळी गोम घडते. प्रियाने व्हिडिओ पाठवला नसताना सुद्धा साक्षीने एक वेगळाच व्हिडिओ केलेला असतो आणि त्यामुळे प्रियाचं भांडं फुटायला लागलेलं असतं. प्रिया म्हणते, जर का हा व्हिडिओ किल्लेदारनी पाहिलाय तर मात्र मी सुद्धा तुझा व्हिडिओ पाठवेन. असं म्हटल्यावरती महिपत म्हणतो, तुला काय वाटलं, तू एकटीच अतिशहाणी आहेस का? तू एकटीच फालतूगिरी करायला लागलीस का? म्हणजे आम्हाला तिघांना हे करण्यासाठी तू एवढं नाटक करू शकतेस तर आम्ही सुद्धा तुझ्यासाठी हे नक्कीच करू शकतो. प्रिया म्हणते, पण जर रविराजांनी तो व्हिडिओ पाहिला तर? असं म्हणत प्रिया गडबडते. तोपर्यंत इकडे आता रविराजांकडे एक व्हिडिओ आलेला असतो, तो म्हणजे साक्षीचा. रविराज तो व्हिडिओ पाहतात, सायली तो व्हिडिओ पाहते आणि सगळ्यांना तो व्हिडिओ बघून धक्काच बसतो. आता रविराजांपर्यंत साक्षीचा व्हिडिओ तर आलेला असतो, पण व्हिडिओमध्ये काय आहे हे मात्र अजून आपल्याला दाखवलं नसतं.
त्याच वेळेला अर्जुन रागारागात घरी येतो आणि पूर्णाजीला आता ओरडून सांगायला लागतो, याआधीच तू तन्वीला वटणीवरती आणायला पाहिजे होतंस. त्या प्रियाने काय कारस्थान केलंय माहितीये ना? अस्मिताईच्या मदतीने तिने आता सायलीवरती आरोप केले आणि काल रात्रीचा तमाशा खूप मोठा होता. पूर्णाजी म्हणते काय झालं? यावरती अर्जुन आता काहीतरी सांगायला निघतो. आता नक्की रविराजांना पाठवलेल्या व्हिडिओमध्ये साक्षीने जो व्हिडिओ बनवलाय तोच पाठवलाय की प्रियासारखंच वेगळ्या कोणत्या ह्याचा व्हिडिओ बनवून प्रियाला बिळाच्या बाहेर बनवायला हा सगळा प्लॅन केलाय. आता हे मात्र गुपितच असतं, पण अर्जुनला प्रिया संदर्भात काहीतरी सत्य समजले आणि त्यामुळे तो पूर्णाजीवरती चिडलाय. हे सत्य काय आहे आणि आता साक्षीचा व्हिडिओ रविराजांपर्यंत पोहोचला का हे मात्र येणाऱ्या भागातच पाहायला मिळणार आहे.